मुलांनो, तुम्हाला बाहेर फिरायला आवडतंय ना? मग आज आपण बाहेर फिरायला जाऊया. तर आज आपण आपल्या शाळेच्या परिसरामध्ये फिरायचं आहे आणि आपल्या शाळेच्या परिसरामध्ये कोणकोणती झाडे आहेत, कोणकोणत्या औषधी वनस्पती आहेत हे आज आपण बघायचं आहे. तर जाऊया आपण. आवडेल तुम्हाला? चला चला. मुलांनो, आपल्या शाळेसमोर वडाची आणि पिंपळाची झाडे आहेत. वडेश बहरला या पाठामध्ये आपण वडाच्या झाडाविषयी भरपूर माहिती बघितलेली आहे. वडाच्या झाडाच्या पारंब्या, त्याच्या फांद्या आणि तो किती उंच असतो, मोठा असतो हेही बघितलेलं आहे. आज आपण पिंपळ आणि वड ह्या दोघांच्या मधला फरकही बघायचा आहे आणि त्या दोन झाडांची माहितीही घ्यायची आहे. बघा, आपल्या शाळेसमोर वडाची झाडं आणि पिंपळाची झाडं आहेत. या दोघांच्या मधला फरक तुम्हाला समजतोय का रे? काय सांगा बघूया. वडाच्या झाडांना पारंबी आहे ना, पिंपळाच्या झाडाला पारंबी नाही. छान. दाखव,
पिंपळाचं पण हे
हे आहे ना, आणि वडाचं पान, दोघांच्या मध्ये काय फरक आहे रे?
याला शेंडा, याला नाही आहे.
याला हा, या पिंपळाच्या पानाचा शेंडा टोक आहे का, आणि याचा आकार वेगळा आहे ना वडाच्या पानाचा. छान, हेही समजलं तुम्हाला? ही आहेत पिंपळाची फळं. पारंब्या पकडून झोके घेताना खूप मजा वाटते ना? ही आहेत अशोकाची झाडे. किती उंच गेलेत बघा बरं, जणू काही ते आकाशाला भिडलेले आहेत. आकाशापर्यंत गेलेत ना, उंच असं वाटतंय ना. किती उंच आहेत बघा अशोकाची झाडे आपल्या शाळेजवळ. काय सांगा, चेरीचं झाड आहे,
तुळशी.
तुळशीचं झाड. चला, आपण सगळ्यांच्या अंगणामध्ये तुळस लावतो की नाही आपण? तुळशीच्या पानांचा उपयोग सर्दी आणि खोकल्यामध्ये होतो. ही आहे गवती चहा. गवती चहाचा काढा सर्दी आणि खोकल्यामध्ये खूप गुणकारी आहे. हे कशाचं झाड आहे? लाजाळू. काय म्हणायचं याला? लाजाळू. याला लाजाळू का म्हणायचं माहितीये का तुम्हाला? याला हात लावलं की त्याची पानं मिटतात. हा, बघूया, बघा. हा, बघा बरं, मिटली ना पानं? का इथं आपल्या शाळेजवळ आपण काही पालेभाज्यांची पण लागवड केलेली आहे, फळभाज्यांची पण लागवड केली आहे. आता तर इथं हे एक झाड आहे, हे आहे तुरीचं झाड. ज्या शेंगा खायला आवडतात ना तुम्हाला? आमटी पण खूप छान लागते बरं याची. याला ओव्याचं पान असं म्हणतात. याच्यापासून भजी बनवतात आणि यापासून बनवलेले भजी खूप खमंग लागतात. मुलांनो, आजची ही सहल तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि हो, घरीही सांगायला विसरू नका बरं.